नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET ही 23 नोव्हेंबर 2025ला झाली होती आणि सर्वजण वाट पाहत आहेत की त्याचा अंतिम निकाल कधी लागणार. मी मागे व्हिडिओ बनवला होता, त्यात सांगितलं होतं की अंतरिम उत्तरसूची आणि अंतिम उत्तरसूची कधी येणार, परंतु आता अंतिम निकाल हा TETचा तुम्ही पाहिले असेल की पुढारी हा जो काय वृत्तसेवा आहे म्हणजे पेपर आहे, त्या पेपरला आलेला आहे की TET परीक्षेचा निकाल 3 फेब्रुवारी म्हणजेच येत्या मंगळवारी लागणार आहे मित्रांनो. म्हणजेच हा अंतिम निकाल तुम्हाला तुमच्या ऑफिशियल वेबसाईट जी आपली MSE Pune ही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर अंतिम निकाल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर काय आहे त्या बातमीमध्ये आपण सविस्तर पाहूया. पुढारी पेपरला आज TET परीक्षेच्या निकालासंदर्भात ही बातमी आलेली आहे आणि या अगोदरही आपण सांगितलं होता की अंतरिम उत्तरसूची कधी येणार आणि अंतिम उत्तरसूची कधी येणार आणि त्याच तारखेंना ती उत्तरसूची आली होती. परंतु आता जो काय अंतिम निकाल आहे तो अंतिम निकाल नेमका कधी लागणार, कधी तो डिस्प्ले होणार, वेबसाईटवर कधी तो पाहायला भेटणार, तर त्या संदर्भात ही जी काय अपडेट आहे तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. पुढारी पेपरला आलेली बातमी आहे आजचा पुढारी पेपर आणि त्यालाच तुम्ही इथे खाली पाहू शकता की TET परीक्षेचा निकाल मंगळवारी म्हणजे 3 फेब्रुवारी 2026 रोजी लागणार आहे. तर आता ह्या निकाल लागताना यामध्ये काय चेंज होणार आहे, कोणते प्रश्न बदलणार आहेत काय, तर आपण ते सविस्तर ही बातमी पाहणार आहेत. तर सर्वांनी आपला Hadke Sir YouTube channel आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. चला ठीक आहे. तर पहा इथे पहा, तुम्हाला इथे दिसत आहे यंदा TETचा निकाल जो काय तो थोडासा वाढणार आहे. आता आपण सुरुवात करूया. इथे पहा, जर TETचा निकाल मंगळवारी आणि यंदा जो काय तो निकालाचा टक्का वाढणार आहे. तर आता येथे जर पाहिलं थोडंसं तर आपण सुरुवात करूया इथे वाचायला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TETचा अंतरिम निकाल उमेदवारांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता अंतरिम पहा, अंतरिम उत्तरसूची आली होती, त्यानंतर अंतिम उत्तरसूची आली आणि आता जो काही निकाल आहे तो वेबसाईटवर तो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तो कधी, तर ते आपण खाली दिलेलंच आहे पाहू. परंतु अंतिम निकाल केव्हा लागणार, अंतिम निकाल केव्हा लागणार याबाबत उमेदवारांमध्ये मोठी उत्सुकता होती. आता हा निकाल मंगळवारी म्हणजे 3 फेब्रुवारीला जाहीर होणार आहे. आता हा मंगळवारी म्हणजेच मंगळवारी 3 फेब्रुवारी 2026ला जाहीर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यंदा निकालाचा टक्का देखील वाढणार आहे. मित्रांनो, मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सांगितलं होतं की हा निकाल 8 ते 10% हा निकाल लागणार आहे. या अगोदर 3 ते 3.5% लागत होता. आता बघा, वाढणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील सूत्रांनी दिलेली आहे. पुढे पाहू आपण. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सर्व शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या TETला प्रविष्ट होणाऱ्या उमेदवारांची संख्या चांगलीच वाढली होती. या परीक्षेसाठी राज्यभरातील किती 4,75,000, बघा किती 4,75,668 उमेदवारांनी नोंदणी केली होती, म्हणजे रजिस्ट्रेशन केलं होतं. त्यानंतर राज्यातील 1420 म्हणजे 1420 या केंद्रांवर उमेदवारांची परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर परीक्षेची उत्तरसूची जाहीर केली. उत्तरसूची पण जाहीर केली होती. मी व्हिडिओ पण टाकला होता, ज्या दिवशी परीक्षा झाली त्या दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता की ह्याची जी काही प्रथम उत्तरसूची आहे ती कधी येणार आणि ती त्याच तारखेला आली. त्यानंतर उमेदवारांना त्याच्या लॉग इनमध्ये अंतरिम निकाल पाहण्यास उपलब्ध करून दिला. गेल्या वर्षीच्या तुलनेत जे काही यंदा परीक्षेच्या निकालात सुमारे 10% वाढ होण्याची शक्यता आहे. 10% निकाल वाढ हे कारण की बऱ्याच जणांनी अभ्यास चांगला केला होता आणि तुम्ही चांगला स्कोर केला, त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून Hadke Sir परिवारातून मी तुमचं खरंच तुम्हाला धन्यवाद देतो. आणि बघा 10% वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. आता पुढे याच दरम्यान CET परीक्षा जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रशासनाच्या दिवशी येत असल्याने, म्हणजेच आता पाहिलं आपण की जी काही 7 तारखेला CET परीक्षा आहे आणि त्या दिवशी इलेक्शन ड्युटी आहेत, त्यामुळे CET परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी केली जात आहे. तर CET पूर्वी TETचा निकाल जाहीर करावा, म्हणजे जी काही आपली आहे CTET परीक्षा केंद्राची केंद्रीय पात्रता परीक्षा, त्याच्या अगोदर हा निकाल आपला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून महा TETचा निकाल जाहीर करावा अशी अपेक्षा उमेदवारांकडून व्यक्त केली जात आहे. त्यानुसार परीक्षा परिषदेने TETचा अंतिम निकालाची तयारी पूर्ण केलेली आहे. प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न चुकल्यामुळे, महत्त्वाचा मुद्दा आहे, सगळ्यांनी पहा इथे थोडंसं हा जो काही मुद्दा आहे तो इथे खूप महत्त्वाचा आहे. मी तिथे पुन्हा एकदा हायलाइट करतोय पहा की यामध्ये काय होणार आहे, तर प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न चुकल्यामुळे संबंधित प्रश्नांचा गुण वजा करून उमेदवारांचा निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे निकाल जाहीर करण्याच्या गुणोत्तरात बदल होणार आहे. आता इथे पुन्हा मी हायलाइट करतो दुसरा मार्कर वापरून. तर पहा इथे पुन्हा त्यांनी सांगितलेलं आहे की हा निकाल आहे ना तो, त्यामुळे बघा काय होणार आहे, त्यामुळे निकाल जाहीर करण्याच्या गुणोत्तरात बदल होणार आहे. म्हणजे काहींचे मागच्या वेळेस मार्क जर 110 असतील तर त्यांचे 109 होऊ शकतील किंवा 112 पण होऊ शकतील. कारण येथे थोडासा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पुन्हा मी एकदा इथे तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे काही मुद्दा आहे खालचा की प्रश्नपत्रिकेमधील पहा इथे एक हे पहा येथे प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्नपत्रिकेमधील काही जे प्रश्न चुकले होते हा मुद्दा पहा सगळ्यात खाली ते मी ब्ल्यूमध्ये हे केलेला आहे. प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न चुकल्यामुळे संबंधित प्रश्नांना गुण वजा करून येथे वजा केलेले आहेत. गुण काय केलेले आहेत? गुण वजा करून उमेदवारांचा निकाल हा काय करणार आहेत तर जाहीर करणार आहेत. आणि त्यामुळे जो काही निकाल आहे त्या निकालाच्या गुणोत्तरामध्ये थोडाफार फरक पडण्याची येथे म्हणजे शक्यता आहे. तर अशा पद्धतीने हे सांगितलेलं आहे त्यांनी, हे पहा इथे सांगितलेलं आहे. आता आपण थोडक्यात पुन्हा आता आपण थोडं वर काय सांगितलेलं आहे ते पाहूया. आता नोकरी टिकवण्यासाठी TET उत्तीर्ण आवश्यक. आता काय आहे हे पहा इथे सांगितलेलं आहे त्यांनी की ही जी काही आहे नोकरी टिकवण्यासाठी येथे तुम्हाला TET देणे जे काही बंधनकारक आहे. आता हे जे काही ब्ल्यूमध्ये केलेलं आहे त्यामध्ये पहा बरं थोडंसं, तर येथे जर तुम्ही पाहिलं पहा येथे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शिक्षकांना नोकरी टिकवण्यासाठी तसेच पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. TET त्यामुळे TET उत्तीर्ण होण्यासाठी सेवेत कार्यरत असणारे सर्व शिक्षक प्रयत्न करीत आहेत. आता हे जे काय आहेत ना ते सर्वांनीच ही जी काय आहे परीक्षा, त्यामुळे बघा परीक्षा देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. हे पहा इथे परीक्षा परिषदेकडून TETचा अंतिम निकाल केव्हा लागणार, परीक्षा परिषदेकडून TETचा अंतिम निकाल केव्हा लागणार याची वाट सर्व उमेदवार पाहत आहेत. मंगळवारी निकाल जाहीर होणार असल्याने आपण उत्तीर्ण झालो की नाही हे सर्व उमेदवारांना समजणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा निकाल आहे तुमचा, तो निकाल हा तुम्हाला जो कधी तर मंगळवारी समजणार आहे. तर सर्वांना मित्रांनो सर्व जे आपले TET परीक्षा देणारे जे काही परीक्षार्थी आहेत त्या सर्वांना पुन्हा एकदा TET परीक्षेच्या माध्यमातून तुम्ही अतिशय छान पद्धतीने गुण संपादन केले आहेत, त्यामुळे तुम्हाला पुन्हा या निकालासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
तर मित्रांनो आपला Hadke Sir हा यूट्यूब चॅनल आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्व मित्रांपर्यंत शेअर करा.